बीड जिल्ह्यात नगर परिषद म्हटलं की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी गत सध्या बीडच्या नगर परिषदेची झाली आहे. बीड शहरातील जागोजागी कचरा, घाण, तुंबलेल्या नाल्या, अस्वच्छता ही कुठे आता नागरिकांच्या गळ्याशी आली आहे. यामुळेच आज बीडच्या काही महिलांनी नगर परिषदेंना अनेक वेळा निवेदन दिलं होतं तरी स्वच्छतेचे नाव नाही, नाल्या साफ नाही, कचरा कुंड्या नाही. यामुळे थेट संक्रांतीनिमित्त नगर परिषदेच्या सीईओ नीता अंधारे यांना वाण म्हणून झाडू आणि टोपली हे देण्यासाठी महिला आल्या. मात्र यावेळेस नीता अंधारे यांनी काढता पाय घेतला. या महिलांनी थेट त्यांच्या दालनात ही कचरा टोपली आणि झाडू ठेवून अनोखं वाण नीता अंधारे यांना दिला आहे. आता यानंतर तरी त्यांना झाडू आणि टोपलं पाहून बीडच्या स्वच्छतेची गांभीर्य लक्षात येईल असं म्हणत महिलांनी हे वाण त्यांच्या दारात ठेवून आंदोलन केलं. नेमकं काय म्हणतायत या महिला, पाहूयात.
तुम्ही आज अ, नगर परिषदेमध्ये झाडू आणि टोपलं घेऊन आलेला होतात. नेमकं काय अ, टोपलं याचा अर्थ काय होता?
ॲक्च्युली सगळ्यात पहिल्यांदा काही दिवसांपासून मी प पेपरमध्ये बातमी टाकत होते नगरपालिकेच्या संदर्भात. यासाठी बातमी टाकत होते की मॅडमही जागा व्हावा, प्रशासन जागं व्हावं आणि जन जन्य मा अन्नजन्य माणसंही जाग जागे व्हावे, पण ते झालं नाही. आम्ही दोघी जणीच फक्त इथं आलो, कारण का समाजाला आपल्या शांत बसण्याची गरज आहे. त्यांच्या घरात जेव्हा काही गडबड होईल तेव्हाच ते जागे होतात. आणि राहिला प्रश्न मॅडमचा, तर मॅडम कधीच ऑफिसला भेटत नाहीत. प्रत्येक गोष्टीला त्यांना एकदा भेटायचं म्हणजे पंधरा दिवस त्यांना फॉलोअप करावा लागतो. आणि घेतलेल्या गोष्टींचा, एवढ्या मोठ्या ढिगाऱ्याचा, कचऱ्याचा, अक्षरशः त्या कचऱ्यावर जनावरं म मेलेले असतात, त्याला वारी वारी पण कुणी नाही की त्याला त्यांचं दहन करून टाकावं. खूप समस्या आहेत प्रचंड. एक एका कॉलनीला एक कचरा कुंडी पाहिजे, तर इथं एक तर सोडा, म्हणजे काहीच नाही आहे. साधी कचरा कुंडीसुद्धा जर का प्रशासनाला लागत नसेल तर मग त्या प्रशासनाचा म्हणजे अर्थ काय होतो? मी हां शा बातमी देऊन कंटाळले, लोकांनाही जागृत करण्याचा प्रयत्न केला, थोडेफार जागृत आहेत. याच्यासाठी मी मॅडमला टोपली आणि खराटा दिला की स्वच्छतेचं कुठंतरी मॅडमच्या मनाला लागावं, ते त्यांना लागण्यासाठी ते तो स्वच्छ दिला की समाजाचं समाजाचं प्र एक प्रतिनिधित्व म्हणून मी इथं आले आणि संक्रांतीचं वाण म्हणून आम्ही स्वखुशीनं मॅडमला दिलेले, बाकी काही नाही.